Hello, good morning everyone. तर आज मी siyaच्या टिफिनसाठी बीटरूटचा पराठा बनवत होते. त्यासाठी मी बीटचे साल काढून घेतलेत आणि बीट कट करून घेते क्यूबमध्ये, जेणेकरून ते मिक्सरमध्ये व्यवस्थित काढता येईल. मिक्सरमधून त्याची प्युरी बनवून घेतली आहे. प्युरी बनवताना त्यात आलं, लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली, जिरं आणि आता इकडे गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ टाकले, चवीनुसार मीठ आणि ओवाही टाकलं, ओवाही टाकायचा क्रश करून. त्यानंतर जिरा जिरा मी मिक्सरमध्येही घेतलं होतं काढायला आणि आणखी थोडंसं घेते. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि त्यात ती प्युरी टाकून मिक्स करून घेणार, घट्टसर असं मळून घेणार, जसं आपण चपातीला भिजवतो तसं. पाणी लागलं तर ॲड करायचं, शक्यतो गरज पडत नाही, गरज पडली तरच पाणी घ्यायचं. हे बघा, मी असं छान भिजवून ठेवलेलं आहे. त्याला पाच दहा मिनटं रेस्ट दिला आणि त्यानंतर मग पराठे लाटून घेते, चपातीसारखंच अगदी तेल वगैरे लावून, म्हणजे कसे खुसखुशीत होतात छान नरम. चपातीप्रमाणे लाटून घेते आणि खाली थोडंसं तेल टाकून भाजून घेणार छान. आणि या पराठ्याचं असे आपण <clears throat> जे व्यवस्थित छान असं शे भाजलाही तरी ते थोडंसं त्याचा कलर असा असतो रेड, त्यामुळे ते तुम्हाला वाटेल की पूर्ण भाजला नाही, कच्चा कच्चा आहे असं वाटेल. सो तसं नाही आहे, ते भाजते मी पूर्ण व्यवस्थितच, पण ते तसं दिसतोच तसा तो पराठा, कदाचित त्याच्या कलरमुळे तसं दिसत असेल. आणि बीटरूट असे तर काही खात नाही मुलं, कारण त्याची चव एवढी छान नसते, पण मग असे पराठे केले की त्यांना पौष्टिक पौष्टिकपणाही जातो शरीरामध्ये आणि आवडीने खातातही मुले. त्यानंतर मग siyaला सोडून आल्यानंतर थोडासा पसारा वगैरे झालेला होता इकडे, असं म्हटलं ते आवरून घ्यावे, कारण सध्या रॉडही लावत होतो आम्ही बकेटमध्ये, गिझरचं पाणी थोडं लेट गरम व्हायचं म्हणून, कारण त्याचा काही प्रॉब्लेम झालेला होता. मग आता ते रॉडही ठेवून देते व्यवस्थित, जेव्हा केव्हा लागेल तेव्हा आता. त्यानंतर मग झाडू मारून घेते. सकाळी एकदा चांगला झाडू मारला की दिवसभर जास्त एवढं काही झाडू तर मारावाच लागतो. कमीत कमी माझा दिवसातून चार ते पाच वेळा मारून होतोच झाडू.
पण मग सकाळी सर्व काने कोपरे घेतलेले असले की दुपारी एवढं जास्त काही डीपमध्ये जायची गरज नसते. त्यानंतर मग संध्याकाळची वेळ होती ही. इथे मी चहा ठेवला आहे आणि दुपारी मसाल्याचा डबा धुवून घासून ठेवलेला होता उन्हात. सो आता तो छान सुकला होता. मग आता मी त्यासाठी खाली पेपर टाकून घेते, म्हणजे खाली तेलकट वगैरे असं काही लागतही नाही आणि डबाही स्वच्छ होतो, जास्त खराब होत नाही. तर मी त्याच्या आकारानुसार पेपर कट करून घेते. आणि यातल्या ज्या वाट्या होत्या त्या नाही धुतलेल्या मी, कारण त्यात बऱ्याच क्वांटिटीमध्ये मसाला होता. सो ती जशी जशी एक एक वाटी रिकामी होते तशी ती मी धुत असते. आज फक्त डबाच धुतला आहे. आता सध्या बघा जास्त मसाले होते त्यामुळे मग ते उगाच मी म्हटलं काढ घाल करण्यापेक्षा जे आता ते जशी जशी रिकामी होईल तसे तसे साफ करूया. सो तो मसालाचं वगैरे छान सेट करून ठेवून देते. आणि माझ्या मसाल्याच्या डब्यात एक मॅगीची मॅगी मसाल्याची पुडी असते, सुक्या भाज्यांना छान असते, भेंडी, फ्लावर, बटाटा वगैरे अशा भाज्यांसाठी. त्यानंतर मग उद्या सकाळी मला भेंडी द्यायची होती siyaला टिफिनसाठी, त्यासाठी मी भेंडी धुवून कट करून ठेवणार होते. मग म्हटलं अगोदर धुवून तिला साफ पुसून ठेवू, म्हणजे ती छान सुकेल चांगली, मग नंतर कट करूया. आणि siyaला साधी नॉर्मल भेंडी आवडत नाही, siyaला लागते भरून भरलेली भेंडी आणि मला आवडते आपली नॉर्मल हिरवी मिरची वगैरे टाकून तशी भेंडी. सो मी आता काही भेंडी अशा थोड्याशा सुकल्यासारख्या झाल्या होत्या, तर ते सुकल्यासारख्या होत्या त्या भेंडी मी माझ्यासाठी कट करत होते आणि ज्या जास्त असं फ्रेश वाटत होत्या त्या म्हटलं siyaसाठी भरून भेंडी करायला त्या करू. त्यानंतर मग ते कट वगैरे करून जेवण वगैरे सगळं झालं, भांडे वगैरे. त्यानंतर siyaचं कपडे खूप अस्तव्यस्त पडलेले होते, कारण सध्या आता तिचे बाबा आलेले होते, त्यामुळे थोडं फिरणं वगैरे होत होतं. तर मग घाईघाईमध्ये जरा काढ घाल काढ घालमध्ये एवढं जरा खराब अस्तव्यस्त झालेलं होतं. म्हटलं मग आज आता ते लावून घेऊ व्यवस्थित सर्वच. <clears throat> तिचे बेल्ट वगैरे कुठे कुठेच सर्व पांगल्या होत्या वस्तू, तर मी ते व्यवस्थित लावते एका ठिकाणी सर्व. म्हणजे हेअर बेल्ट, परत आपले जीन्सचे वगैरे असतात ते बेल्ट, बऱ्याचशा स्कर्टसाठी वगैरे असतात ते बेल्ट, परत तिचे असे छोटे छोट्या बॅग आहेत त्याही. ह्या बॅग ती आतमध्ये ठेवूच देत नाही, पण आता तिचं लक्ष नव्हतं, म्हटलं चला ठेवून देऊ, लागेल तेव्हा काढता येईल, कारण वरती उगाच त्यांच्यावर धूळ बसते. सो मग मी सर्व असं छान असं सेट केलेलं आहे. बघा तुम्ही, हा पूर्ण एकच बॉक्स आहे, त्यामुळे सेट करायला थोडा प्रॉब्लेम येतो.
इकडे सर्व लाँग जीन्स वगैरे ठेवले आहेत. इकडे मध्ये शॉर्ट जीन्स आणि एका साईडला पूर्ण टॉप वगैरे आणि समोर हे सर्व स्वेटर्स आहेत. siyaकडे जवळपास सात आठ स्वेटर झालेले आहेत आणि इकडे रोजच्या लागणारं पॅन्टी आणि खाली हे डेली यूजचे कपडे. जरी जे ड्रेस अजून अनपॅक केलेले नाही आहेत किंवा पार्टीवेअर आहे ते सर्व इकडे बॉक्समध्ये ठेवलेले आहेत मी. जेव्हा म्हणजे कधीतरी लागतात ते, त्यामुळे ते काही असं काढून वगैरे ठेवत नाही समोर मग, कारण आपण किती नाही म्हटलं तरी ती धूळ वगैरे जातेच. आणि siyaला siyaही कधी कधी उद्योग करते तिथे, त्यामुळे मग ते सर्व घेऊन अंगावर ओढून घेते ती. इकडे माझ्या साड्या आहेत, इकडे ही काही स्वेटर्स आहेत जे मोस्टली लागत नाहीत. आणि सर्वात खाली मग माझ्या काही हँडबॅग वगैरे आहेत आणि siyaच्या कॅप, सॉक्स असं एका बॅगमध्ये भरून ठेवलेले आहेत. सो असं काही दिसतंय siyaचं wardrobe. त्यानंतर मग सर्व काम वगैरे आवरल्यावर मग हे जे बाथरूम आम्ही यूज नाही करत तिथलं हे बेसिंग आहे. इथे siya brush करते, परत हँडवॉश वगैरे करते, त्यामुळे हे बेसिंग मला जवळपास एक दिवसाआड चांगलं घासावंच लागतं, कारण ती सर्व अशी खराब घात वगैरे लावते पूर्ण. सो मी रात्री झोपतानाच हे ख स्वच्छ करते हे बेसिंग, कारण खाली पाणी वगैरे पडलं तरी मग सुकून जातं, ये जा होत नाही तिकडे, त्यामुळे छान असं घासून घेते मी स्क्रबरने आणि मग मस्त स्वच्छ धुवून घेणार. आणि ते व्हाईट कलर म्हटल्यावर खूपच थोडंसं जरी डाग वगैरे लागलेत तरी एकदम खराब खराब दिसायला लागतं. आणि माझं इथे सामान आहे त्यामुळे मग ते मला दिसलं येता जाताना की मग बरं नाही वाटत, त्यामुळे ते साफ करायचं चालूच असतं. असं बऱ्याच जणांचं असं म्हणजे रुटीन असणार बेसिंग वगैरे रात्री साफ करायची. बघा थोडंसं म्हणजे छान दिसतं. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.